वांग बटाट्याची रसाभाजी म्हटलं की आठवते ती म्हणजे फक्त लग्नाची पंगत. तर आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीत आचारी स्टाईल लग्नाच्या पंगतीत वाढली जाणारी खूप कमी मसाल्यांमध्ये मात्र खूप छान चवीची वांग बटाट्याची भाजी किंवा रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक 5-6 मध्यम आकाराची आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात काटेरी वांगी घेतलेली आहेत. शक्यतो काटेरीच वांगी घ्या, कारण त्याची भाजी चवीला छान लागते. देठांसहित मोठ्या मोठ्या फोडींमध्ये आपण ही छान चिरून घेतलेली आहे आणि भरपूर पाण्यामध्ये भिजत घातली आहे. पाण्यामध्ये भिजत घालताना थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे भाजीची चव कमी होत नाही आणि भाजीचा रंग काळासुद्धा पडत नाही. म्हणून वांग्याच्या फोडी अशाच नुसत्या चिरून न ठेवता पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेले आहे. पाव किलो वांग्यांसाठी साधारणतः एक 150 ग्राम प्रमाणात कच्चे बटाटे सालांसकट छोट्या छोट्या फोडींमध्ये चिरून घेतलेला आहे. तुम्ही सालं जरी काढून टाकले तरी सुद्धा चालू शकेल. तर असं हे वांग बटाटा आपण पाण्यामध्ये चिरून ठेवलेला आहे. आता या भाजीला छान चव येण्यासाठी आचारी पद्धतीने वांग बटाट्याचा एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ओलं खोबरं घेतलं तर चालेल का? तर अजिबात नाही, इथे सुकं खोबरंच घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता. इथे आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मूठभर आपण इथे देठांसहित कोथिंबीर घेतली, कारण कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये खूप स्वाद असतो, म्हणून वाटण करत असताना नेहमी देठांसहित कोथिंबीर घ्यायची आहे. तर इथे आपण अशी ही छान कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न घालता जाडसर किंवा ओबडधोबड आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. असं हे वाटण आपण भाजीला घातलं की भाजीला चव अगदी छान येते आणि आचारीसुद्धा असं हे वाटण करत असतात. वाटण तयार झालेलं आहे. भाजीला आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, पण चमचमीत वांग बटाट्याची भाजी असल्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी चांगली फुलवून घ्यायची, नाहीतर मोहरीची चव थोडीशी कडू येऊ शकते, म्हणून मोहरी अशी छान फुलल्याशिवाय अजिबात बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी छान फुलली की 5-6 कढीपत्त्याची पानं आणि तयार वाटण घालणार आहोत. मध्यम आचेवर अगदी 5-6 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत, मस्त सुगंध येईपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. परवाच्या दिवशी मला एक ताईची कमेंट आली होती, मसाला परतत असताना त्याला तेल सुटत नाही. तर तुम्हाला इथे मी एक खास टीप देते. जेव्हाही तुम्ही मसाला परतत असता तेव्हा तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. अगदी मंद किंवा मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत छान लालसर किंवा सुगंध येईपर्यंत आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे.
म्हणजे वरून त्याला छान तेलही सुटतं आणि मसाला कच्चा राहत नाही, तो छान परतला जातो. जर तुमच्या मसाल्यांना छान तेल सुटलं तरच समजायचं तुमचा मसाला अगदी आतपर्यंत चांगला परतला गेलेला आहे. वाटण किंवा मसाला छान परतला की यामध्ये 1 चमचाभर तिखट घेतलंय, अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे, अगदी पाव चमचा आपण इथे धनेजिरे पूड घेतलेली आहे. धनेजिरे पूड तुमच्याकडे नसेल तर वाटण करताना त्यामध्ये अर्धा चमचा धने जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. धनेजिरे पूड घातल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाला आचारी पद्धतीत भाज्यांमध्ये घातला जातो, त्याने भाजीला चव अगदी छान येते. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर घरातला गरम मसाला पावडर तुम्ही इथे वापरू शकता. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. फक्त मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत 2 मिनिटं पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतले की पदार्थाला चव अगदी छान येते. बघू शकता छान तेल सुटलं की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. खूप जास्त परतत बसायचं नाही, फक्त मिनिटभर आपण वर खाली करून घेतलेला आहे. आता यामध्ये बटाट्यांच्या फोडी आणि वांग्याच्या फोडी घालणार आहोत. बाकी सगळं पाणी काढून टाकायचे, फक्त यामध्ये फोडी घातलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा मसाल्यांमध्ये 2 मिनिटं छान आपण परतून घेणार आहोत. भाजी जितकी मसाल्यांमध्ये तुम्ही परतून घ्याल तितक्या भाजीला तुमच्या चव अगदी छान येते. सगळे मसाले भाजीला चांगले चिटकून बसतात, आतपर्यंत मुरतात, त्याला छान हळद मीठ सगळे मसाले चांगले लागले जातात. मसाले परतेपर्यंत बाजूला गॅसवर एक टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण यामध्ये आपण गरम पाणीच वापरणार आहोत. तर भाजी परतून साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत, रंग हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये एक ग्लास भरून आपण इथे कडकडीत गरम पाणी घालणार आहोत. लक्षात असू द्या, भाजीला गरम पाणी घातल्यामुळे एक तर त्याचं टेम्परेचर लेवलला राहतं आणि गरम पाणी घातल्यामुळे भाजीला रंग अगदी छान येतो. तुम्ही इथे बघू शकता असं ही इतपत आपण ग्लासभर पाणी गरम घातलेलं आहे. याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर भाजी शिजत ठेवायची आहे. आता हीच भाजी तुम्ही कुकरला करताय तर अगदी 2 शिट्यांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही जर कढईमध्ये करताय तर साधारणतः 7 ते 8 मिनिटात भाजी तयार होते. झाकण उघडून बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्त याला छान तरी सुटलेली आहे, रंगही किती सुंदर आलेला आहे तुम्ही इथे बघू शकता. नुसत्या श्वासाने सुगंधाने खावीशी वाटणारी चमचमीत आचारी स्टाईल लग्नाच्या पंगतीत ती वांग बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी संपूर्ण तयार झाली की नाही असं हे बटाटा आणि वांगंसुद्धा आपल्याला दाबून बघायचं आहे. अगदी मऊ लागलं पाहिजे. जर कच्चं वाटत असेल तर पुन्हा झाकण लावून तुम्ही मध्यम आचेवर शिजत ठेवू शकता. तर इथे वांग बटाटा चांगलं सॉफ्ट मस्त शिजलेलं आहे, ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित आहे, म्हणजे भाताबरोबर सुद्धा तुम्हाला ही भाजी खाता येईल. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि अशी ही चमचमीत वांग बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आचारी स्टाईल वांग बटाट्याच्या भाजीला कांदा वापरला जात नाही, त्यामुळे भाजी सुग्रास आणि अगदी चविष्ट तयार होते. अशी ही चमचमीत भाजीचा बेत तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा.
भाकरीसोबत, भाजीसोबत, पुऱ्यांसोबत किंवा भातासोबत ही भाजी छान लागते. फोडणीचं वरण केलेलं आहे, भात आहे, पोळ्या आहेत, पापड भाजून ठेवला आहे आणि अशी ही चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी. रस्सा थोडासा जास्त वाटत असेल तर शिजल्यानंतर पुन्हा थोडंसं गरम पाणी घालून तुम्हाला हवं तितकं रस्सा तुम्ही तयार करू शकता. जर सुकी भाजी असेल तर कमीत कमी पाण्यामध्ये तुम्हाला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशी ही चमचमीत भाजी नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.